नमस्कार, आगरी किचनमध्ये सुषमा डबरेचा हाय हॅलो जय सद्गुरू. आज आपण बनवणार आहोत ग्रीन चिकन. त्यासाठी मी लवंग्या मिरच्या घेतल्या आहेत, कमी तिखट मिरची घेतली आहे, एक टॅमॅटो चिरून घेतला आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, आला घेतला आहे, 5-6 काजू घेतले आहेत. तर चला आता आपण अगोदर वाटण करून घेऊया. याच वाटणामध्ये आपण 2 चमचे घरगुती वाटण टाकून घेऊया आणि वाटण मऊ वाटून घेऊया. आपण बनवणार आहोत ग्रीन चिकन. त्यासाठी आपण वाटण वाटून घेतलं आहे. आपण पाहू शकता, छोटी वाटी दही घेतली आहे, मटन मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, हिंग घेतला आहे, कसुरी मेथी घेतली आहे, सांबर पान घेतला आहे, दालचिनी घेतली आहे, शहाजिरा घेतला आहे, काळी वेलची घेतली आहे, लवंगा घेतल्या आहेत, हिरवी वेलची घेतली आहे, चक्री फूल घेतलं आहे, मिरी घेतला आहे, त्रिफळा घेतला आहे. तर पाहू शकता, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, एक कांदा उभा चिरून घेतला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. आपण अर्धा किलो चिकन स्वच्छ 3-4 पाण्यात धुवून घेतलं आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण कुकरमध्ये 3 पळा तेल टाकून घेतलं आहे. तेलही तापलं आहे. तर आपण 1 चमचा साजूक तूप टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया, कांदा टाकून घेऊया. सर्व गरम मसाले टाकून घेऊया. आपण सर्व मसाले टाकून घेतले आहेत. आपली फोडणी छान शिजली आहे. तर चला आता आपण हिरवं वाटण टाकून घेऊया.
आपण सर्व मसाल्यासोबत हिरवं वाटण टाकून घेतलं आहे. तर आज आपण बनवणार आहोत ग्रीन चिकन. आपलं वाटण शिजलं आहे, आपण पाहू शकता वाटणाला आपल्या चांगलं तेल सुटलं आहे बघा. तर चला आता आपण चिकन टाकून घेऊया. सर्व भाजी आपण मिक्स करून घेऊया. एक वाटी आपण दही टाकून घेऊया आणि सर्व भाजी एकजीव करून घेऊया. सर्व भाजी आपण मिक्स करून घेतली आहे. एक चमचा आपण तूप टाकून घेऊया. 5 मिनिटासाठी आपण कुकरवर पाणी ठेवून झाकण ठेवूया. कुकरवरचं ताट काढून घेऊया. आपण पाहू शकता आता चिकनला छानपैकी दह्याचं पाणी सुटलं आहे. तर आता आपण अर्धा ग्लास चिकनमध्ये गरम पाणी टाकून घेऊया. कुकरला झाकण लावून आपण 4 सिट्या काढून घेऊया. कुकरला झाकण लावून आपण 4 सिट्या काढून घेऊया. ग्रीन चिकनमध्ये आपण पुदिना टाकलं तर अजून टेस्ट अप्रतिम लागते, पण आता माझ्याजवळ पुदिना नाही आहे, तर आपल्याकडे असेल तर आपण टाकू शकता. तर चला आता आपण कुकरला झाकण लावून 4 सिट्या घेऊया. आपला चिकन शिजला आहे, तर चला आता आपण सर्व करून घेऊया. तर रेडी आहे आपला गरमागरम ग्रीन चिकन, आपण पाहू शकता. आपण ग्रीन चिकन भाकरी आणि सॅलडबरोबर सर्व केलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर आपल्याला तिखटाचा चिकन करायला कंटाळा असेल तर नक्की करून बघा ग्रीन चिकन. टेस्टी रेसिपी, एकदम छान लागतो आणि वेगळा जरा चव.
तर रेडी आहे आपला ग्रीन चिकन. तर चला, आपण भाकरीसोबत टेस्ट करूया. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Green chicken.